नमस्कार. नंदिनी आणि मालिनी किचनमध्ये जेवण करत असतात. तेवढ्यात मालिनीला आठवतं की तिला काहीतरी जीवाला महत्त्वाचं सांगायचं आहे, म्हणून ती इथे जीवाच्या बेडरूममध्ये यायला निघते. इकडे जीवा हा बाहेर जाण्यासाठी कपडे चेंज करत असतो. तेवढ्यात मालिनी रूममध्ये येते आणि बघते तर काय, जीवाच्या छातीवरचा टॅटू काव्याचा असतो. जीवाच्या छातीवर काव्याचं नाव बघून मालिनी हादरते. जीवा पटकन तो टॅटू लपवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याआधीच मालिनीने तो टॅटू बघितलेला असतो. लगेच मालिनी म्हणते, जीवा थांब. आणि आता जीवा शर्टची बटन लावणार, तेवढ्यात मालिनीने त्याला थांबवलेलं असतं आणि दाखव मला तुझ्या छातीवर कोणाचं नाव कोरलं आहे. तेव्हा जीवा म्हणतो, कोणाचं नाही, कोणाचं नाही आई. तेव्हा मालिनी म्हणते, खोटं बोलू नकोस हा जीवा, खरं खरं सांग, दाखव मला, मी बघितलं आहे. तेव्हा जीवा दाखवतो. आता मालिनी म्हणते, काव्या, अरे तुझ्या छातीवर तू काव्याचं नाव का करून घेतलंस? नक्की काय हा प्रकार आहे जीवा सगळा? जीवा काहीच बोलत नाही. तेव्हा मालिनी म्हणते, जीवा तुला माझी शपथ आहे, नाही सांगितलंस तर बघ. आता आईने शपथ घातल्यामुळे जीवाला तर सर्व खरं सांगावं लागतं. जीवा मालिनीला म्हणतो, हो आई, माझं काव्यावर खूप मनापासून प्रेम होतं, आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. ते ऐकून मालिनीच्या पायाखालची जमीन सरकते. मालिनी म्हणते, काय, ही आपली काव्या, नंदिनीची बहीण? तेव्हा जीवा म्हणतो, हो. मालिनी म्हणते, अरे म्हणजे तुम्ही पार्थ आणि नंदिनीचं लग्न जेव्हा ठरत होतं त्याच्या आधीपासून एकमेकांना ओळखताय, एकमेकांच्या आधीपासून प्रेमात होता? तेव्हा जीवा म्हणतो, हो, जेव्हा पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरायच्या आधीच आम्ही एकमेकांच्या प्रेमात होतो, एकमेकांना ओळखत होतो, आमचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. तेव्हा मालिनी म्हणते, तेव्हाच ती काव्या अशी वागते, किती सहन करते ती काव्या, तुझ्यावर प्रेम केलं तिने मनापासून, तरी पार्थ सोबत ती लग्नाला उभी राहिली, काय वाटत असेल रे तिला? तेव्हा जीवा म्हणतो, आई मला काही वाटत नसेल, जिच्यावर मी मनापासून प्रेम केलं ती माझ्या भावाची बायको झाली, अगं मला पण नाही सहन होत आहे. माझं हे प्रेम, आमच्या दोघांचं प्रेम घरात कोणालाच माहीत नव्हतं, त्यामुळे तुम्हाला आमच्या दोघांचा त्रास समजत नव्हता. आता आई तुला समजला आहे, म्हणूनच ती काव्या अशी जेवणाच्या ताटावरून उठून जाते, जेवत नाही. आतासुद्धा आम्ही तिच्या माहेरी गेलो होतो तेव्हासुद्धा ती नीट जेवली नाही. तेव्हा मालिनी म्हणते, काय बोलतोस काय जीवा? तेव्हा मालिनी जीवा म्हणतो, हो. जीवा म्हणतो, अगं आई ती म्हणते मला की तू नंदिनीताईला घटस्फोट दे, मी पार्थला देते आणि मग पार्थ आणि नंदिनी एकत्र येतील आणि आपण दोघं एकत्र येऊया, मग आपण असं लग्न करूया. तेव्हा मालिनी म्हणते, काय, काव्याच्या डोक्यात हा विचार आहे? तेव्हा जीवा म्हणतो, हो, पण मी तिला स्पष्ट सांगितलं आहे की तसं आता होणार नाही, कारण जेव्हा पार्थ दादाचं आणि काव्याचं लग्न झालं तेव्हा काव्याला मी एका साईडला घेऊन एका रूममध्ये घेऊन तिच्याशी बोललो. तिला सांगितलं की तू हे आत्ताच्या आत्ता मंगळसूत्र काढून टाक, आपण बाहेर जाऊन सगळ्यांना सांगूया की आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. पण तिने नाही केलं तसं. ती म्हणाली नाही, मी हे मंगळसूत्र नाही काढू शकत. ती म्हणाली गावकऱ्यांनी आमच्यासोबत काय काय केलं हे तुला नाही माहीत जीवा, आणि जर मी हे मंगळसूत्र काढलं ना तर आईने मला सांगितलं आहे तू आईचं आणि बाबांचं मेलेलं तोंड बघशील, मग मी कसं काढू मंगळसूत्र? तेव्हा मालिनी म्हणते मग बरोबर आहे जीवा, अरे तू नव्हताच तिथे, तुला नाही माहीत गावकऱ्यांनी आम्हाला किती त्रास दिला. आणि मालिनी परत म्हणते की हो, शारदा वहिनींनी काव्याला सांगितलं तू हे मंगळसूत्र जर काढलंस तर आमचं मेलेलं तोंड बघशील. ते ऐकून जीवा हादरतो, म्हणून तिने काढलं नसेल रे, नाहीतर तिचंसुद्धा तुझ्यावर प्रेम आहे म्हणूनच ती अशी वागते ना, पार्थशी ती डिवोर्स घ्यायला तयार झाली आहे. तेव्हा जीवा म्हणतो हो, पण आई यात नंदिनीची काय चूक आहे ग? तेव्हा मालिनी म्हणते हो, कसा गुंता होऊन बसलाय ना मला काहीच समजत नाही. तर आता मालिनीला मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.